नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
जगाला मार्गदर्शक ठरेल अशी आदर्श राज्यघटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केली. ॲडव्होकेट मनोहर चौधरी. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या प्रांगणात 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात बोलताना इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव ॲडव्होकेट मनोहर चौधरी यांनी वरील मत व्यक्त केलं. ॲडव्होकेट मनोहर चौधरी यांच्या हस्ते यावेळी ध्वजवंदना करण्यात आली. राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी यावेळी उत्कृष्ट असे संचलन सादर केले. संविधान अमृत महोत्सवानिमित्त संविधान उद्देशिकाचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करून वाचन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय छात्र सेनेतील उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या अर्थशास्त्रीय सामान्य ज्ञान स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मनोहर चौधरी म्हणाले की, भारतातील सर्व भौगोलिक, सामाजिक, सांस्कृतिक गोष्टी डोळ्यासमोर ठेवून ही घटना तयार केली आहे. आज यामुळे भारताची सर्व क्षेत्रात प्रगती होत आहे. घटनेच्या माध्यमातून शांतता, कायदा व सुव्यवस्था राखली जात आहे. प्राध्यापक कृष्णा ताटे म्हणाले की, भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी आदर्श राज्यघटना आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती नेमली गेली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटना तयार झाली. 26 जानेवारी 1950 पासून ही राज्यघटना अंमलात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे म्हणाले की, स्वातंत्र्याच्या चळवळीसाठी ज्यांनी मोठे बलिदान दिले आहे, त्याग केला आहे, योगदान दिले आहे, त्या स्वातंत्र्यवीरांना, महामानवाच्या कार्यास मी महाविद्यालयाच्या वतीनं त्रिवार अभिवादन करतो. संविधानाचे अमृत महोत्सव आपण साजरे करत आहोत. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भारताला जगातील सर्वात मोठी राज्यघटना दिली आहे. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविद्यालयातील विद्यार्थी राष्ट्रीय पातळीवर चमकत आहेत, कार्य करीत आहेत. इंदापूर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय छात्र सेनेच्या दोन विद्यार्थ्यांची सलग 2 वर्ष दिल्ली येथे परेडसाठी निवड झाली आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे यांनी सर्वांना प्रजासत्ताकच्या शुभेच्छा दिल्या. इंदापूर महाविद्यालय सर्व क्षेत्रात प्रगती करीत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर शिवाजी वीर यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केलं. राष्ट्रीय छात्र सेनेचे अधिकारी प्राध्यापक दिनेश जगताप, कला शाखा विभाग प्रमुख डॉक्टर भीमाजी भोर, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर सदाशिव उंबरदंड यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाविद्यालयाचे क्रीडा संचालक डॉक्टर भरत भुजबळ यांनी केलं. आभार प्राध्यापक बापू घोगरे यांनी मानले.
पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.